नवी दिल्ली. आज मार्चची पहिली तारीख आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला Indian Oil, I O C, Hindustan Petroleum H P C L आणि भारत पेट्रोलियम बी पी सी एल सारख्या पेट्रोलियम कंपन्या एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतात. याच पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना मार्च महिन्याच्या पहिल्याच दिवशी मोठा धक्का बसला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत पुन्हा एकदा वाढ झाली आणि अशा प्रकारे अर्थसंकल्पाच्या बजेट दिवशी सरकारने दिलेली सवलत आज मागे घेण्यात आली. शनिवार एक मार्च दोन हजार पंचवीसपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरचा दर सहा रुपयांनी वाढला, पण घरगुती गॅसच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. व्यावसायिक गॅस सिलेंडर महागला. प्रत्येक महिन्याचा पहिला दिवस ग्राहकांचा खिसा कापतो तेव्हा दिलासाही मिळतो. अशा स्थितीत आता मार्च महिन्याच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांना महागड्या गॅस सिलेंडरचा दणका बसला आहे. होळी आणि रमजानच्या महिन्यात तेल व्यावसायिक कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडरचा भाव वाढवला आहे, ज्यामुळे केवळ हॉटेल व्यावसायिकांचा नाही तर ग्राहकांच्या खिशालाही महागाईची झळ बसू शकते. अशा प्रकारे आता दिल्लीत व्यावसायिक एल पी जी सिलेंडर एक हजार आठशे तीन रुपयांना उपलब्ध होईल, जो फेब्रुवारीमध्ये एक हजार सातशे सत्त्याण्णव रुपयांना उपलब्ध होता. त्याचप्रमाणे मुंबईत व्यावसायिक सिलेंडरसाठी एक हजार सातशे पंचावन्न पॉईंट पन्नास रुपये मोजावे लागतील, जो फेब्रुवारीमध्ये एक हजार सातशे एकोणपन्नास रुपयांना उपलब्ध होता. सणोत्सवात ग्राहकांच्या खिशाला बसणारा चाप. आजपासून नवीन महिन्याची सुरुवात होत असून या महिन्यात सणवार साजरे केले जाते. होळी आणि ईदचा रमजान सणही याच महिन्यात आहे. रमजान उद्या दोन मार्चपासून सुरू होईल, तर याच महिन्यात लग्नसराईचा हंगामही सुरू होणार आहे. अशा स्थितीत सरकारी तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमती वाढवून ग्राहकांचं टेन्शन वाढवलं आहे.